नेवासा तालुक्यातील खडका शिवारामध्ये प्रेमसंबंधांमधनं झालेल्या तरुणाच्या हत्येप्रकरणी प्रेयसीसह पती आणि भावावरती नेवासा पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी प्रेयसीसह तिच्या पतीला अटक करण्यात आली आहे. एक जण फरार झालाय. याबाबत पोलीस सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यानुसार त्यामध्ये म्हटलंय की हत्या झालेल्या तरुणाचं नाव रामेश्वर रामचंद्र कोरडे आहे. त्यांचे वडील रामचंद्र किसन कोरडे यांनी नेवासा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरनं अश्विनी बोरुटे, तिचा पती विशाल बोरुटे आणि भाऊ अविनाश सुरेश घटे यांच्या विरोधामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत रामेश्वर कोरडे आणि अश्विनी बोरुटे यांच्यामध्ये प्रेमसंबंध होते. शनिवारी 2 डिसेंबर रोजी रामेश्वर कोरडे हा नवीन पिकअप बांधणीच्या कामासाठी वडील रामचंद्र कोरडे यांच्यासोबत नाशिकला गेला होता. पैसे कमी पडल्यानं तो पैसे आणण्यासाठी बीडला गेला. त्यानं दुपारी 2च्या सुमारास वडिलांना अर्ध्या रस्त्यामध्ये आल्याचे फोनवरनं सांगितलं होतं. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास रामेश्वरची प्रेयसी अश्विनी हिचा भाऊ अविनाश यानं रामेश्वरच्या वडिलांना फोन केला. रामेश्वर बहिणीला भेटण्यास आल्यानं त्याला नेवासा इथे पकडल्याचं त्यानं सांगितलं. त्यास इंदापूर इथे घेऊन जात असल्याचं तो म्हणाला. यावरती त्याचे वडील त्याला म्हणाले की रामेश्वरला मारहाण करू नका, मी नेवाशाला येतो. त्यानंतर रामचंद्र कोरडे यांनी पुन्हा फोन केला असता विशाल यानं फोन घेतला, तेव्हा फोनमध्ये मारहाणीचा आवाज येत होता. त्यानंतर रात्री 7च्या सुमारास रामेश्वरला सोडून दिल्याचे अविनाशनं सांगितलं. रात्री 7:30च्या सुमारास रामचंद्र कोरडे यांना कोणीतरी फोन केला आणि खडका शिवारामधील एका हॉटेलच्या मागील बाजूस एक मुलगा बेशुद्ध अवस्थेमध्ये पडला आहे असं त्यांनी सांगितलं. त्याला खाजगी रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल केलं असता तो मयत झालाय असं डॉक्टरांनी सांगितलंय. रामचंद्र कोरडे यांच्या फिर्यादीवरनं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा तपास नेवासाचे पोलीस निरीक्षक शिवाजी डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर थोरात हे करतायत. शंकर नाबदे, C 24 तास, Nevasa. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
चंदू काका ज्वेलर्स सादर करत आहे गोल्डन धमाका ऑफर. जिंका लाखोंची बक्षिसं. ऑफर शानदार, बक्षिसं धमाकेदार. कालावधी 15 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. प्रथम बक्षीस 1 लाखाचं सोनं, दुसरं बक्षीस बँकॉक ट्रिप, इतरही भव्य बक्षिसं. शुद्धता और सुंदरता साथ साथ. Chandu Kaka jewellers, Vasant talkies road, Ahmednagar, Belapur road, Shrirampur आणि धामणगाव रोड, कडा. चंदू काका ज्वेलर्स.